एकोणावीसशे त्रेचाळीसमध्ये पूर्ण जग दुसऱ्या महायुद्धात होतं, पण अमेरिका दुसरीकडे आपला स्वतःचा एक वेगळाच प्रयोग करत होतं आणि तो म्हणजे Philadelphia Experiment. आणि हा प्रयोग यू एस एस एल्ड्रिज या युद्धनौकेवर झाला. असं म्हणतात, अमेरिकेच्या नौदलाने एक अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरून हे जहाज रडारवरून गायब करण्याचा प्रयोग केला, म्हणजेच इनव्हिजिबिलिटी एक्सपेरिमेंट. जहाजावर चुंबकीय क्षेत्र आणि विद्युत प्रवाह सोडण्यात आला, जे एन्शियंट अनफिल्ड फाईल स्टोरीवर आधारित होतं. जहाजाभोवती हिरवट धुरकट प्रकाश पसरला, वाऱ्याने गर्जना केली आणि यू एस एस एल्ड्रिज अचानक गायब झालं. काही क्षणानंतर ते दुसऱ्या बंदरात प्रकट झालं आणि काही वेळात पुन्हा फिलाडेल्फियामध्ये परत आलं. पण जेव्हा ते जहाज दिसलं तेव्हा क्रू मेंबरची अवस्था भयानक होती. कोणी बेशुद्ध, कोणी जळलेलं, तर कोणी जहाजाच्या स्टीलच्या भिंतीमध्ये अडकलेलं होतं. असं म्हणतात, जहाज फक्त अदृश्यच नाही तर काळ आणि अवकाशाच्या बाहेर गेलं होतं. पण अमेरिकन नौदलाने हे सर्व नाकारलं आणि त्यांच्या म्हणण्यानुसार असा कुठलाही प्रयोग त्यांनी केला नाही. Philadelphia Experiment आजही एक अनुत्तरित कोडा आहे. हे खरंच विज्ञानाचं रहस्य होतं की युद्ध काळातील एक अफवा, हे कोणीच ठाम सांगू शकत नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की की त्या दिवशी समुद्रात असं काहीतरी घडलं होतं की विज्ञानाने स्वतःलाच प्रश्न विचारायला लावले. तर तुम्हाला याबद्दल माहिती होतं का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच भन्नाट गोष्टी मराठीतून ऐकण्यासाठी आमच्या Bhannat Marathi चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.